नमस्कार आणि स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मी तुम्हाला एक सूचना देऊ इच्छिते की the wild unknown आर्किटाईपमधील योद्धा वॉरियर कार्डवरती एक शिंग असलेली कवटीची इमेज आहे, हॉर्न्स कर्डची इमेज आहे. तर काही लोकांना त्याचा त्रास होऊ शकतो, त्रासदायक वाटू शकते. जर तुम्हाला ही प्रतिमा अस्वस्थ करत असेल तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप करू शकता. पण जर तुम्हाला या डेकचा सखोल अभ्यास करायचा असेल तर पाहण्यास पुढे तुमचे स्वागत आहे. तर आता मी ती प्रतिमा दाखवत आहे, the warrior हे कार्ड. आज आपण the warrior या कार्डचा सखोल अर्थ, त्याची प्रतिमा, प्रकाश आणि सावली बाजू म्हणजेच अपराईट आणि रिव्हर्स्ड, तसेच या कार्डचा आपल्या जीवनातील संदर्भ यावर चर्चा करणार आहोत. The warrior हा आर्केटाईप म्हणजे योद्धा हा आर्केटाईप संघर्ष, ताकद, सहनशक्ती आणि निस्वार्थ ध्येय साधनेचे प्रतीक आहे. योद्धा हा तो असतो जो संघर्षाला घाबरत नाही, स्वतःच्या ध्येयासाठी कठोर परिश्रम करतो आणि योग्यतेसाठी लढतो. या आर्केटाईपमध्ये शक्ती, धैर्य, रणनीती आणि आत्मसंयम यांचा समतोल दिसतो. हा आर्केटाईप तुम्हाला विचारायला लावतो की तुम्ही कोणत्या गोष्टीसाठी लढता, तुमच्या संघर्षाचे कारण काय आहे. वॉरियर ऊर्जा ध्येयासाठी अटळ राहण्याची प्रेरणा देते, पण त्याचवेळी आक्रमकता आणि दडपशाहीच्या सावलीत अडकण्याचा धोका असतो हेही दाखवते. आता आपण बघणार आहोत या कार्डची इमेजरी एक्सप्लेनेशन म्हणजेच प्रतिमा, त्यातील प्रतीक, त्याच्यातले सिम्बॉल्सचा अर्थ आता आपण बघणार आहोत. या कार्डमध्ये एक मृगशिरा कवटी आहे म्हणजेच हॉर्न स्कल दाखवली आहे, जी अविचल शक्ती आणि मृत्यूवरही विजय मिळवण्याचे प्रतीक आहे. कवटीभोवती सर्प गुंडाळलेला आहे जो मुक्ती, पुनर्जन्म आणि अंतःशक्तीचा प्रतीक आहे. कवटीच्या मध्यभागी एक तेजस्वी हिरा आहे जो मजबूत अंतःकरण, शुद्धता आणि दृढ निश्चय दर्शवतो. कवटीच्या वर इंद्रधनुष्याचा तेजस्वी प्रकाश आहे जो युद्धानंतर मिळणाऱ्या शांततेचे, विजयाचे प्रतीक आहे. पृष्ठभूमी गडद आणि ग्रे रंगाची आहे जी संघर्ष, वेदना आणि युद्धाच्या अनुभवाने तयार होणारी मानसिकता दर्शवते. जेव्हा आपण या डेकमधले कार्ड्स पिसतो किंवा पसरतो आणि त्यातून कार्ड काढतो आणि ते अपराईट पोझिशनमध्ये येतं, तर याला प्रकाश बाजू किंवा लाईट साईड असे म्हणतात. आणि जेव्हा हे प्रकाश बाजू येते, लाईट साईड येते, अपराईट येते, तेव्हा त्याचा अर्थ काय होतो तर निस्वार्थतेने केलेला संघर्ष, आत्मशिस्त आणि ध्येयासाठीची निष्ठा, शक्ती आणि धैर्य. हा आर्केटाईप तुम्हाला शिकवतो की जीवनात तुम्हाला कितीही आव्हाने आली तरी तुम्ही तुमच्या मार्गावर अडखळू नये.
संयम आणि रणनीती. असली योद्धा आक्रमकतेने नव्हे तर चतुराईने, संयमाने युद्ध करतो. हा आर्किटाईप तुम्हाला भावनिक शिस्त राखण्यास मदत करतो. ध्येयासाठी निष्ठा. तुमच्या ध्येयावर ठाम राहा आणि त्या दिशेने सातत्याने प्रयत्न करा. शक्ती आणि स्पष्टता ही तुमची शस्त्रे असली पाहिजे. सर्वांसाठी लढणारा योद्धा. हा योद्धा फक्त स्वतःसाठीच नाही तर समाजासाठीही लढतो. हा आर्किटाईप तुम्हाला मोठ्या ध्येयाच्या दिशेने मार्गदर्शन करतो. संकटातून नवीन ताकद मिळवणे. हा आर्किटाईप तुम्हाला शिकवतो की संघर्षातून तुम्ही स्वतःची खरी ओळख कशी तयार करायची आहे, अडचणींमधून मोठे धडे कसे मिळतात आणि ते तुम्हाला अधिक शहाणे बनवतात. हे कार्ड हे तुम्हाला शिकवते. आता हे कार्ड जेव्हा रिव्हर्स्ड येते किंवा याला म्हणतात शॅडो साईड किंवा सावली बाजू, छाया बाजू, तर याचा काय अर्थ होतो? याचा पूर्ण अर्थ पलटतो, बदलतो. याचा अर्थ आहे विनाकारण आक्रमक होणे, नियंत्रण गमावणे, निष्काळजी लढाई करणे, अतिरेकी आक्रमकता. हा आर्किटाईप तुम्हाला सहज राग आणि आक्रमकता आणि उग्र वर्तनाकडे ढकलू शकतो. योग्य वेळी संयम बाळगणे गरजेचे आहे. स्वतःच्या संघर्षात अडकणे. कधीकधी योद्धा स्वतःच्या लढाईत इतका गुरफटतो की तो मूळ उद्दिष्ट विसरून जातो. लढणे हेच ध्येय होऊन बसते आणि त्यामुळे मानसिक आणि शारीरिक थकवा येतो. इतरांच्या भावनांचा विचार न करणे. आपल्या ध्येयाच्या मार्गात असलेल्या इतर लोकांची पर्वा न करणे हा योद्ध्याचा नकारात्मक गुण ठरू शकतो. त्यागाचा अतिरेक. कधीकधी हा आर्किटाईप इतका स्वार्थ त्याग करायला शिकवतो की तो स्वतःच्या गरजा पूर्णपणे दुर्लक्षित करतो आणि त्यामुळे मानसिक आणि शारीरिक नुकसान होऊ शकते. विनाकारण संघर्ष निर्माण करणे. कधीकधी योद्धा शांततेतही संघर्ष शोधतो. कोणत्या युद्धाला सामोरे जायचे आणि कोणते टाळायचे हेही जाणणे महत्त्वाचे असते. तर हा झाला शॅडो साईड. आणि आता आपण बघणार आहोत तुमच्या आयुष्यात या कार्डचा काय संदर्भ आहे. जर तुम्ही सध्या संघर्ष, मोठ्या जबाबदाऱ्या किंवा अडचणींना सामोरे जात असाल तर वॉरियर आर्किटाईप तुम्हाला ताकद आणि धैर्य देतो. तुम्ही जर तुमच्या जीवनात कोणत्या तरी ध्येयासाठी संघर्ष करत असाल तर हा आर्किटाईप सांगतो की तुम्हाला हार मानायची गरज नाही. हे कार्ड तुम्हाला विचारायला लावतंय की तुमच्या लढाईचा उद्देश काय आहे. हा आर्किटाईप तुम्हाला आत्मशिस्त, सहनशक्ती आणि संघर्षातून शिकवण्याची वृत्ती विकसित करायला सांगतो. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही नकारात्मकतेत अडकले आहात, खूपच आक्रमक झाला आहात किंवा फालतू संघर्ष करत आहात, तर हा कार्ड तुम्हाला संतुलन साधण्याची आठवण करून देतो. आता आपल्याला या कार्डमधून काय संदेश मिळतो हे आपण बघणार आहोत. The warrior archetype तुम्हाला शिकवतो की खरा योद्धा केवळ तलवारीच्या बळावर जिंकत नाही, तर तो संयम, निष्ठा, आत्मशिस्तीने विजय मिळवतो. हा आर्किटाईप तुम्हाला जीवनातील आव्हाने स्वीकारण्यास आणि मोठ्या उद्दिष्टांसाठी धैर्याने पुढे जाण्यास प्रेरणा देतो.
पण खरा योद्धा कधी लढायचे, कधी शांत राहायचे हेही जाणतो. योग्य युद्धासाठी धैर्य ठेवा, पण अकारण संघर्ष टाळा, कारण अंतिम विजय हा संतुलन राखणाऱ्याचाच असतो. तुम्हाला हे कार्ड कसे वाटले? तुमचे विचार कमेंटमध्ये नक्की शेअर करा. जर तुम्हाला हे विश्लेषण आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.